Hello everyone, welcome back to my YouTube channel. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो डी मार्टला, कारण की आता आमच्या इथे पालखी, तर सगळं शॉपिंग करायची आहे. चला, मी आहे, मम्मी आहे, फक्त आम्ही दोघं चाललो डी मार्टला. मला सुट्टी आहे म्हणून मी चाललो आहे. तर चला जाऊया, बघूया तर कसं होतंय तिथं. तुम्हाला आता पोहोचल्यावर सर्व दाखवतो कसं होतंय ते. तर चला जाऊया. सो गाईज, आता आम्ही डीमार्टला पोहोचलेलो आहोत. चला जाऊया आतमध्ये आता. सो गाईज, आता आमची एंट्री झाली. आतमध्ये सर्व चालू आहे. तिथे मम्मीच आहेत. काय गाईज, मी इथे थांबलोय आता. इकडे शॉपिंग करतोय, मी इथे थांबलोय. इथे मला काही काम लावतो. गाईज, दमवला म्हणा. हे बघा, तुम्हाला दाखवतोय. एवढा सगळा घेतला, दमवला. आता मी वरती गेलो, तुम्हाला भेटतो डायरेक्ट. मी गप इथे उभा राहते. काही काम लावता एवढं साखर आणायला लावली, 13 किलो साखर आणायला लावली म्हणा. आता मी गप इथं उभा राहते, तर अजून काम लावेल मम्मी. तिकडे गेल्यानंतर दोघी जाऊ दे, मी इथं उभा राहते गप बरं. पण आज तेवढी काही गर्दी नाही काहीच, नाही तर खूप गर्दी असते इथं, म्हणून आम्ही काल नाही आलो, नाही तर आज काय गर्दी नाही जास्त. माझ्याकडे लिस्ट दिली आणि तिकडे मम्मी धावतोय. ही लिस्ट माझ्याकडं. एवढं सामान झालं आहे, अजून तर भरपूर घ्यायचं आहे. चला आता बघूया आता कसं होतंय. लिस्ट माझ्यावर आहे, म्हणजे सर्व मला आणायचं आहे. चला आता जाऊ. मग मी तिकडे शोधते अजून, म्हणजे कसा आठवते तसा, कारण की मग मी आणायला जातो त्यांना आठवण आहे. आवाज नाही ना तुम्हाला सध्या, कारण की इथे आता गर्दी वाढत चालली. चला वरती पण जायचं आहे, बघूया आता कसं होतंय. सगळी बघता इकडं, म्हणून vlog बनवायला कसं तरी वाटतंय पहिल्यांदा. कोणच्याशी बोलते वरती म्हणून मी बोलत नाही, समजून घ्या. जास्त वरती गेल्यावर वरती जास्त गर्दी नाही. चला भेटूया नंतर. वरती आलो आता आम्ही, तुम्हाला सर्व दाखवलंय. चला आता बघूया. इथे तर काय पडदे बिडदे आहेत, कपड्यांचं आहे सगळं इथं. इथे सर्व भांड्यांचं आहे गाईज. वरती आलो आता आम्ही, बघूया आता काय काय. किती वजन डोक्यावर मारलं तर. हे बघा, हे टोप बघा किती वजन आहे.
वा बाबा मार अशी गावशीचे टोक टोक्या मार. चला गाईस, खाली जाऊया आता. खाली चाललो आम्ही आता. वरती सर्व भांड्या बिंड्यांचं आहे, नंतर खाली इथं कपड्यांचं आहे. तुम्हाला दाखवतो मी. इथे सर्व कपड्यांचं आहे गाईस. चला खाली जाऊया आता. आता एकदम खाली जायचं आहे. खाली सर्व किराणा वगैरे आहे, म्हणजे जास्त काही दाखवणार नाही तुम्हाला मी. चला गाईच्या कुठं गेलं काही भेटत नाही मला. वरती शोधलं, खाली शोधलं, या काय मला भेटत नाही. शोधतो थांबा यांना. खाली पण नाही तर वापस वरती चालू बघायला कुठं गेलं काय माहिती. कुठे हिंडतात या बघा. या इकडे इकडं गाईस इकडे फिरतान, तिकडे त्या चपला बघायला बघता. मी यांना शोधते खाली. दमलो गाईस, पाय दुखणे आले. चला आमची प्रांजल बघा, प्रांजल बरोबर नाही आले तरी ही प्रांजल. आणि आम्ही प्रांजलला घेतलं टी शर्ट. <laughs> ही कितीला असेल फ्रॉक? कमेंटमध्ये सांगा तुम्ही कितीला असेल. हिची प्राईस बघा, ही फ्रॉकची अवस्था बघा तुम्ही आणि फ्रॉकची प्राईस बघा. तुम्हाला किती वाटले सर?
तिला चांगली दिसत ना.
तिसरं काय चाललं या
यो पण बरा.
यार 500 रुपये हे फ्रॉकचं. आणि मग मला वाटलं 99 रुपयाला नवी.
रिते यो यो पण कलर कंचा कलर बरा वाटतो तुला बघते.
मला दोघींना सेम घे, दोघींना सेम घे, राहू दे मॅचिंग मॅचिंग.
हा. कलर मस्त रितेश आहे, मला आवडला.
तिला नाही समज, समूला नको तो.
तिला बोलू की पोरीला मग.
ये बघा, या दोघींना राहू दे मॅचिंग मॅचिंग.
यो जरासा मोठा आहे.
गाईज मला दमवला.
हिरवा ब हिरवा.
हे बघा टी शर्ट
कलर मला जाम आवडलेला.
प्रांजल कोणाला आहे?
सिंथ्या आमच्या सिंथॉलला आमच्या आईच्या कोंडे भगवान यांना कपडे दाखवलं तर मग असं.
समूला. समूला मी म्हणा काहीच घेतला नाही अजून. चला आता डायरेक्ट जाऊया आणि काउंटरवर भेटूया.
का सांगू हे दाखवूच ना पाहिला. तुमच्या आई बाबाने मग सामान सगळं
तो तिला सांगलाय ना का तिला हे घ्यायचं आहे.
पण यांचं काय बोलली का? हो, लोकांना बोलायला आवडलं का तिला?
चला जाऊया.
बाबा घातलं.
आताशी 4:30 वाजलं, 4:30 पण नाही अजून वाजलं. यो कंगवा घे पप्पाला,
हे बघ, यो यो 22 रुपयाला यो.
यो घे कंगवा.
20 रुपयाला आपल्याला भेटत होता ना ग. अरे मग डायरेक्ट घेतलं ते 20 रुपयालाच यावं. अरे ते शो घे कितीला?
हमाले मी काय हा
99 रुपयाला ना? घे का बार्बीचा पोरीला?
घे. पहिले बघा प्राइस किती आहे.
केस गुंतलेला असेल ना. यो बरा असेल का? घे पोरीला.
नाही कटा. चला आपण तुम्हाला मी सगळं दाखवते. तो त्यांचा इकडं सगळा कपड्यांचं आहे गाईस. हमाल
गंगवा हे बघ या.
चला पटपट कॅमेरा पकड.
त्याच्या चांगलं आहे ना.
चला खाली जाऊया. चला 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 चला. हमाली केले म्हणा. खाली आलो, खाली एकदम गर्दी, लय गर्दी आहे खाली. तुम्हाला दाखवतो मी, लय गर्दी आहे, अजून गर्दी आहे खाली. आवाज नाही गाई. झाला फायनल, आता ट्रॉली घेऊन चाललो ना. चला भेटणे. गोजा बघा गाई किती आहे बघा. तेलाचा डबरा या काउंटरवर आता फटाफट आता बिल करतो, फटाफट आता बिल करतो आणि मग तुम्हाला डायरेक्ट बाहेरच भेटतो. चला आता डायरेक्ट आता बाहेर भेटतो फटाफट. कार टाइमपास टाइमपास नुसता झालाय का. तिला आलो ना मी, वाजलं किती आता 5 वाजायला आले, 5 वाजायला आले.
ट्रॉली खाली कर तिकडे ट्रॉली कर.
कती गोजा आहे बघा एवढा. यो आमचा आहे, यो उचलाला आला तर. आणि उचलून माझा हात बघा काही, हा गोडा त्याला डबा उचलला मी तिकडून आणला. माझा हात आहे बघा कसा झाला, कोट बघा ते साईडून आणला. तर पालखीचा सामान आमचा बघा, पालखीचा शॉपिंग आमची अजून चालू आहे. आता रोज vlog येत जातील, कारण की आता अजून लय फिरायचं आहे. आता यो झाला आजचा, आता उद्या परवा आमची 13 तारखेला पालखी आहे, तोपर्यंत सर्व असंच टाईम हे होणार आहे. फिरणं चालूच आहे किती दिवस पनवेलला वगैरे. चला आता आमचा नंबर आहे, तुम्हाला डायरेक्ट आता बाहेर भेटतो आम्ही. गाईज चला आमचं तर झाला सर्व, आम्ही तर बाहेर आलो आणि हा vlog इथं एंड करतोय. vlog आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ना हा मिनी vlog आहे, असाच मी vlog म्हणजे बनवला. कसा वाटला नक्कीच सांगा. चला भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. आता vlog येत राहतील. तर चला बाय बाय.